आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पेन्शन आणि ग्रॅज्युईटी या संदर्भात एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युईटी देणे म्हणजे धर्मादाय कृत्य नव्हे, अशा आशयाची बातमी महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तपत्र अर्थात दैनिक लोकमत या वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. दैनिक लोकमतच्या नागपूर आवृत्तीमध्ये पान क्रमांक 4 वर 22 एप्रिल 2024 ला आलेली ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी आहे. या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण या बातमीमध्ये काय म्हटलं ते जाणून घेऊया. मुंबईवरून लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी आहे. कर्मचाऱ्यांमध्ये भेदभाव करण्याची मुभा सरकारला नाही, त्यांना पेन्शन ग्रॅज्युईटी देणे म्हणजे धर्मादाय कृत्य आहे असे सरकारने मानू नये, अशा शब्दात राज्य सरकारला सुनावले. उच्च न्यायालयाने अनुदानित आयुर्वेदिक व युनानी महाविद्यालयांच्या स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 12 आठवड्यात पेन्शन व ग्रॅज्युईटी देण्याचे आदेश न्यायमूर्ती नितीन जामदार व न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठाने दिले. मुंबई, पुणे, सोलापूर येथील 20 अनुदानित आयुर्वेदिक व युनानी महाविद्यालयातून स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्य सरकारने 5 फेब्रुवारी 2022च्या अधिसूचनेचा हवाला देत पेन्शन व ग्रॅज्युईटी देण्यास नकार दिला. वास्तविक या याचिका 2018मध्ये दाखल केल्या होत्या. 5 फेब्रुवारी 2022च्या अधिसूचनेनुसार अनुदानित आयुर्वेदिक व युनानी महाविद्यालयातील ज्या कर्मचाऱ्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे त्यांना पेन्शन व ग्रॅज्युईटी मिळणार नाही. याचिकादारांनी याचिकेत सुधारणा करून या अधिसूचनेला उच्च न्यायालयात आव्हान दिले. यावर सुनावणी देताना जोरदार टीका करण्यात आली. राज्य सरकार कर्मचाऱ्यांमध्येच वर्ग निर्माण करत आहे आणि त्यांच्यात भेदभाव करत आहे. कर्मचाऱ्यांमध्ये भेदभाव करण्याची परवानगी सरकारला नाही, असेही या बातमीमध्ये दिसत आहे. अन्य काय महत्त्वाचे मुद्दे आहेत तेही आपण जाणून घेऊया. सरकारची 5 फेब्रुवारी 2022ची अधिसूचना मनमानी असून घटनेच्या समानतेच्या तत्वाशी विसंगत आहे. सरकारची अधिसूचना मनमानी असल्याने ती रद्द करायलाच हवी, असेही न्यायमूर्ती नितीन जामदार व न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठाने म्हटले.
तसेच न्यायालयाने 12 आठवड्यात याचिकादारांना पेन्शन व ग्रॅज्युईटी 6% व्याजाने देण्याचे आदेश राज्य सरकारला दिलेले आहेत. अनुदानित आयुर्वेदिक व युनानी महाविद्यालयातून निवृत्त होणाऱ्या तसेच अन्य महाविद्यालयातून स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्यांना सरकारने पेन्शन व ग्रॅज्युईटी दिली आहे. केवळ आपल्यालाच हा लाभ न देऊन सरकारने भेदभाव केला आहे, तसेच समानतेच्या तत्वाचे उल्लंघन केले आहे, असे याचिकादारांनी याचिकेत म्हटले होते. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अशी ही बातमी आहे. कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युईटी देणे म्हणजे धर्मादाय कृत्य नव्हे, असं माननीय उच्च न्यायालयानं या ठिकाणी आपलं मत नोंदवलेलं आहे. हे आपल्याला या बातमीच्या माध्यमातून स्पष्ट होते आहे. हे आपण संपूर्ण बातमी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.